सर्वांना जय भीम. वेद नाकारले, पुराण नाकारले, वेदातले विचार तत्वज्ञान नाकारले, यज्ञयाग नाकारले आणि मानवतेचा नवीन विचार गौतम बुद्धांनी स्वीकारले. ज्या प्रकारे वेदानुसार मनुस्मृतीनुसार हिंदुत्व टिकून आहे, त्या सर्व तत्वांना नाकारून तथागत गौतम बुद्धांनी स्वतंत्र विचार, मानव विचाराचा मार्ग निर्माण केला, धम्म निर्माण केला आणि त्या मार्गावर ते चालले. पण या तथागत गौतम बुद्धाच्या बौद्धगया येथील महाबोधी बुद्ध विहारामध्ये बामण अशा चिपकून बसले जसं एखादी पाल एखाद्या झाडाला किंवा एखाद्या व्यक्तीला चिपकलेली आहे. अरे जेव्हा तुम्हाला बुद्धाचे विचारण पडत नसतील तर मग बुद्धाचं स्थान सोडा ना. अरे तुमचे विचार इतके कमकुवत, त्या विचारामुळे कितीतरी लोकांनी नवीन धर्म स्थापन केलेले आहेत. तुमचे तत्व इतके बेकार, माणसाला माणसापासून दूर ठेवणारे, माणसाला शिक्षणापासून सोडणारे, माणसाला संपत्ती जमवण्याचा अधिकार नाकारणारे, काहींनाच त्या अधिकार देणारे हे तत्व जेव्हा आम्ही सोडले तर आमच्या बुद्ध विहारामध्ये, तथागत गौतम बुद्धाच्या विहारात तुमचं काम काय? होतो आम्ही होतो 1956च्या आधी हिंदू. खूप चटके सोसले हो. गळ्यात झाडू, गळ्यात मटकन, कमरेत झाडू बांधणार तुम्ही अवलाद आज तथागत गौतम बुद्धाच्या विहाराला सोडायला का इन्कार करताय, का नाकारताय? सोडा ना. माहित आहे तुम्हाला, माहित आहे जर बुद्ध विहार सोडलं तर तुम्हाला 84,000 बौद्ध विहारे द्यावं लागतील. अरे तुमचा खेळ खंडोबा उघडा पडेल. यामुळे तुम्ही बौद्ध गया येथील महाबोधी बुद्ध विहार मुक्त करण्याच्या विरोधात आहात. अरे आम्ही तुमच्या विचारधारेची नाही आहे. बुद्ध विचार हा हिंदू विचारधारेची नसतानाही जर हिंदूचे लोक त्या बुद्ध विहारामध्ये पूजासाठी, चर्चासाठी असतात, याचा अर्थ काय? जिथे मिळतो खायाय तो धर्म आहे मानायचा, असे तत्व तुम्ही मानणारे लोक.
सोडा सोडा तुम्ही आमचा बुद्ध विहार सोडा, नाही तर तुम्हाला खरंच खूप अवघड पडेल. पण तुमचं आमचं वैर हे आजपासून नाही, तथागत गौतम बुद्धाला बोधित्व प्राप्त झाला तेव्हापासून निर्माण झालेला आहे. म्हणजे आम्ही मानवतेच्या विचारावर चालणारे माणसं, बुद्धाच्या विचारावर चालणारे माणसं, तुमच्यासारखे खोटी अंधश्रद्धा भडकवणारे नाही, तुमच्यासारखा चमत्कार विश्वास ठेवणारे नाही. कर्तृत्ववान व्यक्तींना कसं छळायचं हे तुमच्याच पुराणामध्ये तुम्ही लिहून ठेवलेलं आहे. सोडा सोडा तुम्ही ते बुद्ध विहार, अन्यथा कापल्या जाईल तुमच्या. समजून घ्या. सर्वांना जय भीम.